नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जीवनशैलीमध्ये थोडा बदल करणं गरजेचं आहे. तर आता आपण बघत आहे की आता 2-4 दिवसापूर्वी पावसामुळं, अतिवृष्टीमुळं आपल्याला खूप त्रास झालेला आहे. तर ते सगळं निसरताना आपल्या आरोग्याकडे थोडं दुर्लक्ष होत आहे. तर आता तुम्ही हे जे वेळ आहे ते खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे आता फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांनी खरंच खूप चांगलं काम केलेलं आहे. वगैरे त्याच्या अळी वगैरे जमा होणार, डासांचं प्रमाण वाढणार आहे. तर त्याच्यामुळे पुढे जाऊन एक 15-20 दिवसानंतर हळूहळू मग याचा साथ वगैरे सुरू होण्याची संभावना आहे. त्याच्यामुळे आतापासूनच आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी नेमकं काय काळजी घ्यायची? तर तुमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी स्टोअर केलेलं असतं. 4-5 दिवसांनी एकदा पाणी येतं. तर मोठमोठ्या ड्रममध्ये आपण पाणी साठवून ठेवतो. तर यासारखे आजार टाळू शकतो. जर हे नाही केलं तर मग, तर ही वेळ खूप चांगली आहे. तर आता 3 आठवडे मच्छर अजून तयार व्हायला वेळ लागणार आहे. तर आतापासूनच तुम्ही काळजी घ्या. हे एक झालं.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.